बावीस तारीखला संध्याकाळी यावे आणि प्रोग्रामचा आनंद घ्यावे.
वर्ध्यात पोलीस कल्याण निधीसाठी वर्धा जिल्हा पोलीस विभागाकडून स्वरतरंग या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. बावीस मार्च रोजी वर्धाच्या स्वावलंबी मैदानावर आयोजित या कार्यक्रमात पद्मश्री KAILAS KHER यांचा लाईव्ह कार्यक्रम असणार आहे. सोबतच विविध हास्य कलावंत या कार्यक्रमात उपस्थितांना लोटपोट करतील. हास्य कलावंत भारत गणेशपुरे, गौरव मोरे, हेमांग कवी, माया शिंदे आदी कलावंत आपल्या स्वरांनी आणि कलागुणांनी वर्धेकरांचे मन मोहून घेणार आहे. स्वरतरंग कार्यक्रमाला एंट्री पास उपलब्ध राहणार असून जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशन मार्फत या एंट्री पास विशिष्ट दरात दर्शकांसाठी उपलब्ध करून दिला जाणार आहे. धकाधकीच्या जीवनात विश्रांती व मनोरंजनाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे या स्वरतरंग कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन पोलीस विभागाकडून करण्यात आले आहे.
मी अनुराग जैन, पोलीस अधीक्षक वर्धा, तुम्ही सर्वांना आमंत्रित करीत आहे स्वरतरंग कार्यक्रमासाठी. हे कार्यक्रम वर्धा पोलीस कल्याण निधी यासाठी वर्धा पोलीस दलातर्फे आयोजित केलेला आहे. बावीस तारीख बावीस मार्च संध्याकाळी छह वाजता स्वावलंबी ग्राउंड या ठिकाणी भरपूर हास्य कलाकार आणि पद्मश्री श्री KAILAS KHERजी लाईव्ह परफॉर्मन्स देणार आहे आणि या प्रोग्रामसाठी वर्धा पोलीस दलातर्फे नियोजन केलेलं आहे. त्यासाठी वेगळे वेगळे इन्व्हिटेशन कार्ड तसेच पासेस तसेच तिकीट्स आमचे वर्धा पोलीस स्टेशनमध्ये तसेच वर्धा शहरचे क्राऊडचे जे ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही वितरित करणार किंवा सेल करणार. तुम्ही या प्रोग्रामचा लुत्फ घेण्यासाठी बावीस तारीखला संध्याकाळी यावे आणि प्रोग्रामचा आनंद घ्यावे. त्या प्रोग्राममध्ये भारत गणेशपुरेजी तसेच हेमांग कवी तसेच गौरव मोरे तसेच लावणी डान्सर माया शिंदे हे सगळे लोक परफॉर्म करणार आणि फिनाले होणार KAILAS KHER यांचे लाईव्ह परफॉर्मन्स तसेच त्यांचे कैलाशा बँड याचे धूमचे सोबत. आम्ही यासाठी शहराचे विशेष जे स्पॉन्सर्स आहेत तसेच ते व्ही आय पी लोक आहेत त्यांना पण निमंत्रित करीत आहे. तसेच वर्धाकरांना पण आवाहन करत आहे की तुम्ही या ठिकाणी यावे आणि प्रोग्रामचा लाभ घ्यावे, लुत्फ घ्यावे. सर्वांना तसेच मी परत सांगतो की ते आम्ही जे एंट्री तिकीट्स आहे ते पाचशे रुपये, हजार रुपये आणि पंधराशे रुपयाचे आहे आणि ते वर्धा शहरमध्ये पोलीस स्टेशनच्या ठिकाणी तसेच एस पी ऑफिसमध्ये आम्ही डेस्क तयार केले त्या ठिकाणी तसेच जे गर्दीचे ठिकाणी आहे त्या ठिकाणी पण आम्ही नियोजन करणार की तुम्हाला हे पासेस किंवा तिकीट त्या ठिकाणातून उपलब्ध होऊ शकणार. तसेच जे वर्धा जिल्ह्याचे जे दुसरे तालुका आहे त्या ठिकाणी पण आम्ही त्यासाठी किओस्क किंवा डेस्क नियोजन करत आहे.
आज संध्याकाळपासून अ, प्रत्येक ठिकाणी जे मी सांगितलं त्या ठिकाणी अवेलेबल राहणार आणि तिकीट्समध्ये अ, तुम्हाला वेगळी वेगळी जे एंट्री होणार त्याबद्दल पण अ, त्यामध्ये नमूद राहणार. तसेच अ, दुसरी माझी अपेक्षा राहील सर्वांकडून की या ठिकाणी तुम्ही परिवारसह यावे आणि अ, कारण आम्ही एक कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्राम त्यामध्ये अ, हिंदी सिंगिंग, मराठी आर्टिस्टांचे परफॉर्मन्स, तसेच एक जे व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट आहे आपली, ते डोरेमोन किंवा जे वेगळे वेगळे कार्टून असते त्यांची आवाज काढत आहे. तर सर्वांसाठी आम्ही काही ना काही या प्रोग्राममध्ये समाविष्ट केलेलं आहे. तुम्हाला जे काय तुम्ही तिकीट घेणार पाचशे रुपये किंवा हजार रुपये किंवा पंधराशे रुपये, त्याच्यात तुम्हाला पूर्ण पैसा वसूल प्रोग्राम त्या ठिकाणी भेटणार. हे माझी अशुरन्स आहे, गॅरंटी आहे. तुम्ही सर्व या ठिकाणी यावे आणि एन्जॉय करावे अशी अपेक्षा. धन्यवाद.